नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत लोह आणि व्हिटॅमिन सी यांचं उत्तम मिश्रण असलेली AmbadyachiChutney. रक्तदाब व वेट लॉससाठी पण ही खूप गुणकारी आहे. यासाठी लागणारे आपल्याला एक पाव आंबाडी, त्यानंतर थोडा सांबार, अर्धा बाउल गूळ, अर्धा चम्मच जिरे, एक चम्मच मिरची पावडर, अर्धा गाठा लसणाचा आणि चवीनुसार मीठ. चला तर आता आपण आंबाडी छानपैकी धुवून घेतलेली आहे, पहिले जी सुकवून घेतली. आता आंबाडी सोलून घेऊया, त्यामुळे त्याच्यामध्ये बी नाही गेलं पाहिजे. छान सोलली. आता आपण ही एका कढईमध्ये तेल टाकू आणि परतून घेऊया. तेल लाग नाही टाकलं तरी चालतं, पण ती आंबाडी चिटकायला नको म्हणून थोडंसं तेल टाकलंय मी. आणि आता ही छान परतून घेतल्यानंतर परतून घ्यायची, म्हणजे ती थोडीशी मऊ पडायला हे होते आणि चवदार लागते. ही फुले गार झाल्यावर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि त्यामध्ये लसूण, जिरे, मिरची पावडर आणि मीठ चवीनुसार आणि गूळ आपण जे खिसून घेतलाय, जेणे की मिक्सरच्या भांड्यात खडे खडे असले तर बारीक होणार नाही. खिसून घेतल्यानंतर छान बारीक होतो. आता सांबार आणि खायला खूप टेस्टी लागते, तुम्ही पण करून पहा. चला तर आपली ही चटणी झटपट तयार. ही तुम्ही भातासोबत, पोळीसोबत, धिरड्यासोबत, धपाट्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता. एकदम छान लागते, लहान मुलांना तर खूप आवडेल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशा चांगल्या चांगल्या रेसिपीजसाठी आपले पोटपूजा हे चॅनल पाहत राहा.
बटाटा टाकून दाखवते आणि
धन्यवाद.
ओके.